mhahableshor तालुक्यात दिग्गज नेत्यांमध्ये लढाई निश्चित होणार असून पंचायत समिती सदस्य व जिल्हा परिषद सदस्य यांच्यामध्ये आगामी निवडणूक रंगणार आहे. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे महाबळेश्वरचे प्रतिनिधी शानपरवेज डांगे यांनी. mhahableshor तालुक्यातील तळदेव गण व कुंभरोशी गण सर्वसाधारण खुल्या गटाकरिता आरक्षित झाल्यामुळे दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. तळदेव गट हा सर्वसाधारण म्हणून खुला झाल्याने या जागेसाठी जिल्हा बँकेचे संचालक राजेंद्र राजपुरे यांचे नाव सध्या चर्चेत आहे. mhahableshor तालुक्यातील भिलार गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्याने सर्वांचीच नाराजी दिसून आली. तसेच माजी सभापती संजय बाबा गायकवाड यांचाही या मतदारसंघावर चांगलंच वर्चस्व असून या मातब्बर मंडळींनी स्वतःचे स्थान या समाजामध्ये निर्माण केलेले आहे. राजकारणामध्ये यांची पकड चांगली असून mhahableshor पंचायत समिती सदस्य व जिल्हा परिषद सदस्य आरक्षण सोडीत जाहीर झाल्यामुळे पंचायत समिती सदस्य संख्या चार व जिल्हा परिषद सदस्य संख्या दोन अशी आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.